हे बघा, अ, ते खूप जास्त निर्भर असतं की तुम्हाला ताप कशामुळे झालाय. आता शक्यतो म्हणजे जास्तीत जास्त वेळेला व्हायरस म्हणजे विषाणू यांच्यामुळे आपल्याला ताप येतो जास्तीत जास्त वेळेला. मग त्याच्यामध्ये सहसा ताप खूप साधारणपणे तीन ते चार दिवसापर्यंत असू शकतो. तर शक्यतो कोणत्याही रुग्णाला ताप एक तीन दिवसापर्यंत किंवा चार दिवसापर्यंत येऊ शकतो. जर ताप चार दिवसापेक्षा जास्त वेळ राहत असेल किंवा समजा तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी ताप वाढत जात असेल, थंडी वाढत जात असेल किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा खूप जास्त चक्कर येत असेल, त्यावेळेला मात्र तुम्हाला डॉक्टरांकडे जायला पाहिजे. पण शक्यतो आपण असं म्हणतो, जर एखाद्याच्या विषाणूमुळे जर संसर्ग झाला असेल त्याच्यामध्ये शक्यतो लोकांना सर्दी, खोकला, घसादुखी, घशामध्ये खरखर होणं, अ, शिंका येणं, पडसं असणं, थकवा येणं ही खूप कॉमनली ही लक्षणे असतात. सो तीन दिवसापर्यंत आपण पॅरासिटामॉल घेणे, आराम करणे, एक चांगल्या प्रकारे पाणी घेणे. जर समजा भूक खूप कमी असेल तर कमीत कमी एक दोन ते अडीच लिटर लिक्विड स्वरूपामध्ये, मग ते ज्युसेस का असेना पण लिक्विड स्वरूपामध्ये पाणी अ, ठेवणं खूप जास्ती आवश्यक. एक चार दिवसाच्या नंतर पण ताप जर अ, वाढत असेल किंवा तुमचे सिम त्रास जर कमी होत नसेल किंवा दुसरे अजून काहीतरी नवीन नवीन लक्षणे येत असतील तर मात्र डेफिनेटली डॉक्टरांना दाखवणं आवश्यक.